नमस्कार, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. तर सर्व शेतकऱ्यांना, सर्व महाराष्ट्रातील जनतेला ज्या गोष्टीची आतुरता होती ती गोष्ट म्हणजे भेंडवळ घटमांडणीची भविष्यवाणी. तर ही भविष्यवाणी आज पार पडलेली आहे. ही भविष्यवाणी आज झालेली आहे. भेंडवळच्या घटमांडणीमध्ये विविध पिक प्रकारच्या पिकांवरती, पा-, पावसाळ्यावरती, त्यानंतर राजकीय, आर्थिक अशा गोष्टींवरती या ठिकाणी भविष्यवाणी भाकिते जी आहेत ती आज करण्यात आलेली आहेत. आज सकाळी जे आहे पहाटे पाच वाजता ह्या घटमांडणीची जी सूक्ष्म असं प्रकारचं निरीक्षण असतं ते निरीक्षण करण्यात आलं आणि सहा वाजता याची जी आहे ती भविष्यवाणी भाकिते जी आहे ती जाहीर करण्यात आली. तर या ठिकाणी आपण सविस्तर माहिती बघणार आहे, सविस्तर भविष्यवाणी बघणार आहे. स्वतः सारंगधर महाराज यांच्या तोंडून आपण ही भविष्यवाणी या ठिकाणी या ठिकाणी या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण या वर्षीची दोन हजार चोवीस ची जी भेंडवळची घटमांडणी राहील ती तुम्हाला सर्वपणे सविस्तरपणे त्या ठिकाणी कळून येईल. आणि आतापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी जाऊन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओच्या भेंडवळच्या घटमांडणीच्या अपडेटच्या त्या ठिकाणी नोटिफिकेशन्स सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया व्हिडिओला. तर आज जे आहे आज भेंडवळच्या घटमांडणी त्या ठिकाणी भविष्यवाणी जाहीर झाली. काल जे आहे सायंकाळी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सायंकाळी भेंडवळच्या घटमांडणीची त्या ठिकाणी मांडणी करण्यात आली होती. भेंडवळ या गावामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात पूर्णा नदीकाठी वसलेलं भेंडवळ हे गाव आहे. या गावाच्या बसस्टँडच्या नजीकच्या शेतामध्ये ही घटमांडणी करण्यात आली होती. सायंकाळी सहा वाजता अक्षय तृतीयेच्या दिवशी काल सायंकाळी सहा वाजता ही मांडणी करण्यात आली. रात्रभरासाठी तो घट सोडून दिला गेला आणि आज पहाटे पाच वाजताच त्या ठिकाणी स्वतः जे आहे चंद्रभान महाराजांचे जे वंशज आहेत पुंजाजी महाराज आणि त्यांचे सहकारी सारंगधर महाराज या स्वतः त्यांनी त्या ठिकाणी येऊन पूर्ण संपूर्ण घटाचं अतिशय सूक्ष्मपणे त्या ठिकाणी निरीक्षण केलं आणि त्याच्यावरनं विविध भाकिते अशी त्या ठिकाणी वर्तवली. यामध्ये विविध प्रकारची पिके होती, विविध प्रकारचं त्या ठिकाणी राजकीय आर्थिक भाकिते होती. या सर्वांवरती त्यांनी त्या ठिकाणी भाकिते केली आहेत, भविष्यवाणी केलेली आहे. तर आज सकाळी जे आहे हजारोच्या संख्येने शेतकरी वर्ग त्या ठिकाणी उपस्थित होता. विविध प्रकारचे भागातून आलेले शेतकरी त्या ठिकाणी होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी शेतकरी उपस्थित होते आणि सर्वांनी तिथं हजर राहून ही भविष्यवाणी त्या ठिकाणी ऐकली आहे. तर आपण आपल्या या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला ती भविष्यवाणी ऐकवणार आहे स्वतः सारंगधर महाराज यांच्या तोंडून. सारंगधर महाराज यांना आपण विचारले असता त्यांनी संपूर्ण त्या ठिकाणी घटमांडणीचं स्वरूप जे असतं ते स्वरूप सांगितलेलं आहे आणि या वर्षीची नेमकी भविष्यवाणी काय आहे, यावर्षी पावसाळा कशा प्रकारचा राहील, यावर्षी पीक पाणी कशा प्रकारचं राहील, चाऱ्याची टंचाई येईल का की चारा मुबलक प्रमाणात त्या ठिकाणी राहील, राजा कायम असेल का राजा बदलणार, त्या त्यानंतर आर्थिक परिस्थिती, शेत परकीय परकीय शत्रूंचं राष्ट्रावर आक्रमण होणार का, कोणत्या पिकाची नासाडी होणार, कोणतं पीक चांगलं येणार, याची संपूर्ण भविष्यवाणी त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. तर आता आपण ही भविष्यवाणी स्वतः सारंगधर महाराज यांच्या तोंडून ऐकूया.
आज भेंडवड येथील अक्षय तृतीयेचं दोन हजार चोवीसचे जे मांडणी असते त्याचं भाकीत जे आहे ते याप्रमाणे पावसाळा जो आहे तो पावसाळा पहिला महिना थोडा कमी दाखवते, तुरळक पद्धतीचा आहे, कुठे पडेल कुठे नाही पडेल. जसं दुसरा महिना आहे हा सुद्धा साधारण आहे, पहिल्यापेक्षा थोडा जास्त आहे पण कमीच आहे. तिसरा महिना भरपूर आहे. चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे आणि अवकाळी पाऊस हा सर्वात जास्त आहे आणि एकूण पावसाळ्यापेक्षा बी अवकाळी पाऊस जास्त आहे. एकूण तिसऱ्या चौथ्या महिन्यात पावसामुळे बरेचशा ठिकाणी नुकसानसुद्धा होऊ शकते. तसं पिकाची जी परिस्थिती आहे, सर्वप्रथम अंबाडी हे कुलदैवत असते, हे जर कायम असलं तर सर्वच ठीक राहते आपली संस्कृतीप्रमाणे, ते कायम आहे. कपाशीचं पीक आहे तर हे मोगम आहे, तर त्या पिकाच्या बाबतीत असं सांगता येईल की ज्या ठिकाणी पहिल्या महिन्यातला पाऊस पडेल आणि पेरणी लवकर होईल त्या भागात चांगल्या प्रकारचं पीक येऊ शकते आणि ज्या एक भागात थोडंसं क पाऊस कमी पडेल पहिल्या महिन्याचा, पेरणी जर उशिरा झाली तर तिकडे पिकाची परिस्थिती थोडीशी कमी येऊ शकते. एकूण सर्वसाधारण पीक कपाशीचं भाकीत केलं जाते. तसंच त्याच्यानंतर आहे तूर. तूर गेल्या दोन तीन वर्षात चांगलं पीक दाखवत होतं, पण यावर्षी मोगम आहे ते, म्हणजे सर्वसाधारण पिकाची परिस्थिती आहे. कारण तिसऱ्या चौथ्या महिन्यात जो पाऊस आहे हा तिसऱ्या चौथ्या महिन्यात आणि पहिल्या महिन्यात जे आहे तर पहिल्या महिन्यात ज्या पेरी होतील त्यांना तिसऱ्या मा चौथ्या महिन्यातल्या पावसामुळे तुरीचं पीक भरपूर येईल. त्याच्यानंतर मूग आहे, उडीद आहे, हे सर्वसाधारण पीक आहेत. त्याच्यानंतर तीळ आहे, तीळ चांगल्या प्रकारचं आहे, सर्वसाधारण चांगल्या प्रकारचं पीक आहे तिळाचं. बाजरी बी सुद्धा सर्वसाधारण पीक आहे. त्याच्यानंतर तांदूळ म्हणजे साळी हे सुद्धा चांगलं आहे, चारी बाजून त्या फैललेल्या आहेत, त्यामुळे पिकाची परिस्थिती चांगली राहील. त्याच्यानंतर प्रमुख पिकापैकी भादली हे याचं रोगराईचं प्रतीक असते, ते सुद्धा फैललेलं आहे, त्यामुळे बरेचसे पिकावर माणसांवर रोगराई हे येईलच थोडीफार, पण असं जास्त प्रमाणात गेल्या दोन चार वर्षात जे प्रमाण होतं त्या प्रमाणात नाही आहे. त्याच्यानंतर प्रमुख पिकापैकी मठ आहे, मठसुद्धा चांगला आहे.
गहू, हरभरा हे सुद्धा ठीक आहे. सर्वात म्हणजे गव्हाचं आहे तर गव्हाच्या भावात तेजी राहील. हरभरा तेजी राहणार नाही, सर्वसाधारण पीक आहे. त्याच्यानंतर करडी आहे, हे करडी संरक्षण खातं आहे आपल्या देशाचं आणि पीक आहे, ते पीक साधारण येईल. आणि करडीचा एक दाणा बराचसा बाहेर गेलेला आहे, सहा बोटं, त्यामुळे आपलं संरक्षण खातं मजबूत राहील, कोणत्याही प्रकारचं आपल्याला हानी पोचणार नाही परराष्ट्रापासून. मसूर आहे, मसूर हे परकीय राष्ट्र आहे, त्यांच्यापासून सुद्धा आपल्याला फारसा त्रास होणार नाही. त्रास झाला तरी आपलं संरक्षण खातं प्रबळ राहील आणि ते त्याचा विरोध करेल. याप्रमाणे यावर्षीच्या <coughs> मांडणीचं भाकीत होतं.
महाराज, आपण अ, पानविडा हा कायम असल्याचं सांगितलं. पानविडा हे कशाचं प्रतीक आहे?
पानविळा हा गणपतीचं प्रतीक आहे तसं तर, आणि तो कायम आहे. आचारसंहिता असल्यामुळे आम्ही कोणत्याही प्रकारचं त्याच्या पुढचं भाकीत करू शकत नाही.
ओके.
तर अशा प्रकारे जे आहे सारंगधर महाराज यांनी या वर्षीची भविष्यवाणी जाहीर केलेली आहे. या वर्षीची जी भेंडवळच्या घटमांडणीची जी भविष्यवाणी असती, जे भाकीत असतं, ते यांनी त्यांनी या ठिकाणी जे आहे पूर्णपणे संपूर्णपणे सविस्तरपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि आपण स्वतः त्यांच्या तोंडून हे या ठिकाणी भविष्यवाणी ऐकून घेतलेली आहे. तर या वर्षीच्या पावसाळ्याचा जर त्यांनी अंदाज सांगितला त्यानुसार जे आहे पहिला महिना पावसाचा जो आहे तो अतिशय कमी असणार आहे, दुसऱ्या महिन्यामध्ये थोडा अधिक पाऊस असेल, तिसरा महिना मात्र पावसाचा अतिशय चांगला त्या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे आणि चौथ्या महिन्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस सांगण्यात आलेला आहे. पण अवकाळी पावसाचं प्रमाण सर्वाधिक असण्याची त्या ठिकाणी त्यांनी भविष्यवाणी भाकीत जे आहे ते जाहीर केलेलं आहे. जो घट मांडला गेला होता त्या घटामध्ये जे आहे हे चार ढेकडे ठेवली होती, त्या चार ढेकडे म्हणजे चार पावसाळ्याच्या चार महिन्यांचं ते प्रतीक असतं. त्यावरनं पावसाळ्याचा यंदाचा अंदाज कसा राहील, यंदाचा पावसाळा कसा राहील याची भाकीत भविष्यवाणी या ठिकाणी सारंगधर महाराज आणि त्यांचे सहकारी पुंजाजी महाराज यांनी केलेली आहे. त्यानंतर विविध पिकांची सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी सांगितले, अनेक पिके त्या ठिकाणी मोगम राहतील, गव्हाचं पीक यावेळेस चांगलं येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. गेल्या वर्षी गव्हाच्या पिकामध्ये खूप घसरण झाली, गव्हाचं पिका पीक जो आहे पीक चांगल्या प्रकारचं आलं नाही, त्यामुळं निश्चितच आहे यावर्षी जे भाकीत वर्तवण्यात आलं या भाकितामध्ये असं सांगण्यात आलं की गव्हाच्या पिकाला चांगला भाव राहील. तर निश्चितपणे जे आहे गेल्या वर्षी गव्हाचं पीक त्या ठिकाणी नासाडी झाली, गव्हाचं पीक कमी प्रमाणात आलं, त्यामुळे भावामध्ये तेजी येणार असं आहे, हे साहजिक आहे. त्यामुळे या वर्षीच्या गव्हाच्या पिकात सुद्धा तेजी राहील, गव्हाचं पीक चांगलं येईल असं त्या ठिकाणी भाकीत करण्यात आलं, अशी त्या ठिकाणी भविष्यवाणी करण्यात आली. तर सारंगधर महाराज त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी सगळं सर्वीकडे निरीक्षण करून एका एका पिकाची त्या ठिकाणी माहिती दिली आणि एका एका पिकाचं संपूर्णपणे त्या ठिकाणी सांगितलं.
त्यानंतर पान व सुपारी जी असते ती पान सुपारी त्या ठिकाणी कायम होती असं सुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलं. म्हणजेच की राजा कायम राहील असं त्याचा अर्थ असतो. तो राजा या वर्षीला कायम असणार आहे असं भाकीत जे आहे ते भाकीत या वर्षी भेंडवळच्या घटमांडणीमधनं करण्यात येतं. त्यानंतर जे आहे आपण विविध त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विविध राजकीय नेत्यांच्या त्या ठिकाणी मुलाखती घेतल्या, कारण की जे आहे यावेळेस लोकसभा निवडणूक असल्यामुळं अनेक त्या ठिकाणी राजकीय लोकांचं सुद्धा या भेंडवळच्या घटमांडणीकडे लक्ष लागून होतं. तर त्या ठिकाणी वेगवेगळे राजकीय लोक सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या त्यामधलेच एक म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे जे आहेत जिल्हा सह जिल्हा सह संपर्क प्रमुख दत्ता पाटील यांनी जे आहे त्या ठिकाणी आपल्याला मुलाखत दिलेली आहे. त्यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये काय सांगितले ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
रामदास महाराज आणि चंद्रभान महाराज यांनी सुरू केलेल्या या घटमांडणीच्या माध्यमातून आज जे काही भाकीत करण्यात आलेलं आहे ते आपले पुंजाजी महाराज आणि चंद्रभान मा आपल्या सारंगधर महाराज यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. निश्चितपणे त्यांनी जे सांगितलेलं आहे की बुवा <clears throat> पहिल्या महिन्यामध्ये जो काही पावसाळा आहे तो अतिशय कमी प्रमाणामध्ये पावसाळा त्यांनी दाखवलेला आहे. दुसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी थोडा साधारण दाखवलेला आहे, म्हणजे समाधानकारक नाही, साधारण जरी असला तरी समाधानकारक नाही. आणि तिसऱ्या महिन्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे पावसाची सूचना दिलेली आहे. चौथ्या महिन्यामध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या पावसाची सूचना दिलेली आहे. आणि अवकाळी पावसानं फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या पिकाची, शेताची नासाडी होईल अशा प्रकारचे सुद्धा संकेत त्यांनी दिलेले आहे. निश्चितपणे त्यांनी जे काही दिलेलं असेल ते काही देशाचं संरक्षण म्हणतो ते सुद्धा कायम आहे. त्या देशाची चारा टंचाई वगैरे काही येणार नाही अशा प्रकारचं सुद्धा भाकीत त्यांनी केलेलं आहे. आणि जे काही राजाच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे की मग थोडीशी सुपारी पैशापासून एक अशी एक किंचित सरकलेली आहे, म्हणजे निश्चितपणे कुठंतरी या सरकारला कोणाचा तरी सहारा घ्यावा लागेल अशा प्रकारचे सुद्धा भाकीत त्यांनी जरी नाही सांगितलं तरी मी दहा वर्षापासून इथं येतो आहे आणि पाहतो आहे, तर मला तरी असं वाटते की जे जे सांगितलं ते सत्यामध्ये उतरत असते. आणि शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं सांगितलेलं त्या पद्धतीनं जर नियोजन केलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो.
तर अशा प्रकारे जे आहे त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेले आहे की भेंडवळच्या घटमांडणीचे अंदाज जे आहे ते गेले सुमारे कित्येक वर्षापासून या ठिकाणी पाहतायत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार जे आहे भेंडवळचे अनेक त्या ठिकाणी भाकीते, अनेक भविष्यवाण्या ज्या आहेत त्या त्या ठिकाणी खऱ्या ठरतायत. आणि त्यांनी बोलताना एक सुद्धा सांगितलं की पान व सुपारीमधली सुपारी थोडी किंचित सरकलेली होती, त्यामुळे जे आहे या वेळेसच्या सरकारला सरकारला जे आहे थोडी कोणाची बाहेरून मदत घ्यावी लागेल असा सुद्धा त्यांनी मुलाखतीत सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे वेगवेगळ्या नेत्यांच्या याच्यावरती प्रतिक्रिया होत्या. त्याच्यानंतर आपण शेतकऱ्यांच्या सुद्धा याच्यावरती प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत, कारण की शेतकरी जे आहे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून या ठिकाणी उपस्थित होता. हजारोच्या संख्येने या ठिकाणी सकाळी चार वाजता शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपस्थित होता. त्यामध्ये अनेक भागातून अनेक शेतकरी त्या ठिकाणी आले होते. अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी तिथं उपस्थित राहून ही त्या ठिकाणी भविष्यवाणी जी आहे, भेंडवळची भाकीत जे आहे ते त्या ठिकाणी ऐकले आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांना जमत नाही यायला त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतच आहोत. त्या शेतकरी घर बसल्या हे भाकीत जे आहे, भविष्यवाणी जी आहे ती बघू शकतात.
तर आता आपण शेतकऱ्यांची थोड्या मुलाखती बघूया, शेतकऱ्यांनी नेमकं याच्यावरती काय सांगितलेलं आहे.
कायम दाखवला
मग ते कायम असावा का नसावा?
तो काय कायम नाही पाहिजे ना, आम्ही कावलो त्याला आता राजा. हो, शेतीमालाला भाव देत नाही, काही नाही, काय करता?
राजा काय मोदी काय मोदी नाही पाहिजे.
हां हां,
मोदीच्या आम्ही खिलाफ आहोत.
असं आहे.
मोदी पाहिजेच नाही आम्हाला. भ्रष्टाचारी बंद केली म्हणते आणि भ्रष्टाचार जवळ केली त्या माणसानं.
हो,
खोटी खोटं आहे काय? मी त्याच्या कोणी आमदारासमोर मी बोलणार, कोणी वक्ती बोलतो त्याला.
भ्रष्टाचारी लोक जवळ घेते.
भ्रष्टाचार म्हणजे आमचा मुक्त झाला म्हणते.
ओके.
यावर्षीची जी राजकीय परिस्थिती जे सांगितलं पान सुपारीबद्दल, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते तर म्हणतात राजा कायमच आहे म्हणतात.
मग काय तुम्हाला काय वाटतं, राजा परिवर्तन पाहिजे होतं?
जरासं परिवर्तन पाहिजे होतं. काही सोयाबीनले भाव नाही, काही नाही, काही नाही, एकदम म्हणजे कोणी कोणाचे ऐकून नाही राहिलं, काही नाही. म्हणून म्हटलं राजाचं परिवर्तन पाहिजे होतं. असं मन सांगतं दहा लोक रागोही करतो.
आणि जो पावसाळ्याचा जो अंदाज वर्तवला आहे त्याच्याबद्दल शेतकऱ्यांचं काय मत आहे?
पहिल्या महिन्यात जरासं कमी सांगतात, दुसऱ्या महिन्यापासून भरपूर सांगतात. तसं मागच्या वेळी सांगितलं होतं, आमच्या इकडे चांगलं घडलं, आम्ही आनंदात आहे.
आणि जे पिकाबद्दल माहिती सांगली त्याच्याबद्दल
पिकाबद्दल तर आज पंधरा वर्ष झाले त्याने सांगितल्याप्रमाणेच पीक घडून राहिलं, तर आम्हाला तर काही त्याचं कमतरता घडली नाही.
तुम्ही किती वर्षापासून इथे येत आहे?
मी आता हे पंधरावी वारी आहे.
पूर्ण विश्वास आहे भेंडवळच्या घटमांडणीवरती?
अरे पूर्ण काय म्हणजे बाई परत घरच्या बाई परत जास्त <laughs> याच्यापुढचं खरे हो, खूप विश्वास. म्हणजे घंटावर पंढरपूरला मी उशिरा जातो, पण इथं हे वारी सोडत नाही. काल मग लग्न होतो, तेरवी होती, पण मी सांगून म्हणलं मला इथं जायचं आहे. हो, इथलं प्रेम आहे.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही अकोला जिल्ह्यात मूर्तीपूर तालुका बोपुरी. मी गजानन मुघल, माझं गाव बोपुरी, तालुका मूर्तीपूर, जिल्हा अकोला.
अच्छा,
तर हे पंधरा खेप आलो मी इथं.
मग इथं तुम्ही रात्रीला मुक्कामी असता का?
इथं मुक्कामीच होतो, पण ह्या मंडळीने आम्हाला शेगावला नेलं, त्या इस्कळीत पडलो. म्हणजे जे आता म्हणजे ह्या वर्षात घडलं नाही, प्रत्यक्ष पाहिलं नाही. तर आता महाराजला विचारू आपण काय आहे, पण इथं जे घडलं समक्ष पाहिलं म्हणजे आनंद वाटतो मला.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तर अशा प्रकारे जे आहे शेतकऱ्यांचा सुद्धा भेंडवळच्या घटमांडणीवरती अतिशय दृढ असा विश्वास आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून शेतकरी जे आहेत या ठिकाणी उपस्थित राहून भेंडवळची घटमांडणी जी आहे ती भेंडवळची घटमांडणी पाहत आहेत, भेंडवळची घटमांडणी ऐकायला येत आहेत. कारण शेतकरी जे आहे गेल्या कित्येक वर्षांपासून अनेक शेतकरी, महाराष्ट्रातील अनेक शेतकरी जे आहेत ते या भेंडवळच्या घटमांडणीवरनं आपल्या खरीप व रब्बी हंगामातील पिकांचं या ठिकाणी नियोजन करतात, त्यानुसारच आपल्या पिकांची पेरणी करतात. त्या पावसाचा अंदाज या भेंडवळच्या घटमांडणीवरनं अनेक कित्येक शेतकरी घेतात. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा अतिशय दृढ असा या भेंडवळच्या घटमांडणीवरती विश्वास आहे. आणि अनेक शेतकऱ्यांचा या ठिकाणी म्हणणं म्हणणं आहे की भेंडवळची घटमांडणी ही शंभर टक्के त्या ठिकाणी खरी ठरती. क्वचित काही वर्षी थोडाफार इकडे तिकडे बदल होतो, मात्र अनेक वेळेस ही भेंडवळची घटमांडणी त्या ठिकाणी खरी ठरलेली आहे. भेंडवळच्या घटमांडणीमधील भविष्यवाण्या ज्या आहेत त्या खऱ्या ठरलेल्या आहेत. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर जो सर्व शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी प्रश्न असतो, तुमचा सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न असतो, मला सुद्धा खूप कमेंट्स येतात की भेंडवळच्या घटमांडणीमध्ये सोयाबीन हे पीक का ठेवत नाहीत. तर मला सुद्धा खूप साऱ्या कमेंट येतात, कॉल येतात की भेंडवळच्या घटमांडणीमध्ये महाराज जे आहेत ते सोयाबीन का ठेवत नाहीत. तर मी त्या ठिकाणी जे आहे स्वतः महाराजांना त्या ठिकाणी हा प्रश्न केलेला आहे की भेंडवळच्या घटमांडणीमध्ये सोयाबीन का ठेवत नाहीत आणि सोयाबीनचा या वर्षीचा अंदाज काय राहील हे मी त्यांना सविस्तरपणे विचारलेलं आहे. तर ते आता आपण थेट जाणून घेऊया. महाराज नमस्कार. आपण या वर्षीची जी घटमांडणी आहे ती पार पडलेली आहे आणि या वर्षीच्या घटमांडणीमध्ये अठरा प्रकारची धान्य ठेवण्यात आली. महाराष्ट्रामध्ये कपाशी सोबतच सोयाबीन हे सुद्धा प्रमुख पीक आहे. तर हे सोयाबीन पीक या घटामध्ये का ठेवण्यात येत नाही असं शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी प्रश्न आहे.
या ठिकाणी सोयाबीन पिकाच्याबद्दल काय की अठरा जे धान्य आहेत ते पारंपरिक पद्धतीने ठेवल्या जातात, कारण पारंपरिक धान्य आहेत ते, त्याच्यात बदल करता येतो. पण सोयाबीनच्या सीझनमध्ये जे धान्य येतात त्याच्यावर अवलंबून सोयाबीनचं पीक धरावं.
म्हणजे मग आता या वर्षीच्या सोयाबीनच्या पिकाचा अंदाज लावायचा झाला तर कसा लावायचा?
यावर्षी सोयाबीनच्या पिकाचा जो अंदाज आहे तर ज्या भागात पहिल्या महिन्यात पाऊस होईल आणि पेरणी लवकर होईल त्यांची निश्चित चौथ्या महिन्यात तिसऱ्या महिन्यात जे पाऊस जास्त दाखवते तिकडे नासाडी होईल.
ठीक आहे, धन्यवाद. तर अशा प्रकारे जे आहे महाराजांनी त्या ठिकाणी सांगितलं की जी पारंपरिक पिके आपल्या देशामध्ये चालत आलेली आहेत, जी जुनी पिके आहेत तीच आपण घटामध्ये ठेवतो. जी अठरा प्रकारची धान्य त्या ठिकाणी ठेवण्यात येतात, घटाच्या घटाच्या वर्तुळाकार जी अठरा प्रकारची धान्य ठेवण्यात येतात ती आपल्या देशामध्ये पारंपरिक खूप जुनी असलेली पिकं आहेत तीच त्या घटामध्ये ठेवण्यात येतात. सोयाबीन जे आहे सोयाबीन परकीय पीक आहे आणि गेल्या काही वर्षातच हे पीक आपल्या देशामध्ये जास्त वाढलेलं आहे, जास्त आलेलं आहे. त्यामुळं सोयाबीन हे पीक घटामध्ये ठेवलं जात नाही. मात्र सोयाबीन पिकाचा जर अंदाज लावायचा झाला तर उडीद व मूग या पिकावरून आपण सोयाबीन पिकाचा अंदाज लावू शकतो. नेमका या वर्षीचा सोयाबीन पिकाचा जो भाव वगैरे कसा राहील, सोयाबीनचं पीक यावेळेस कसं राहील हा आपण उडीद व मूग या पिकावरून याचा अंदाज ठरवू शकतो, असं सुद्धा त्या ठिकाणी महाराजांनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे यावर्षीची भेंडवळची घटमांडणी म्हणजेच की दोन हजार चोवीस ची भेंडवळची घटमांडणी पार पडलेली आहे. या ठिकाणी अनेक त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्याला मुलाखती दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी अनेक राजकीय व्यक्तिमत्व सुद्धा उपस्थित होते आणि स्वतः त्या ठिकाणी जे आहे चंद्रभान महाराजांचे जे वंशज आहेत पुंजाजी महाराज आणि त्यांचे सहकारी सारंगधर महाराज यांनी त्या ठिकाणी हजर राहून याचे निरीक्षण करून आपल्याला त्या ठिकाणी सविस्तरपणे सांगितलेलं आहे की या वर्षीची भेंडवळची घटमांडणीची भविष्यवाणी कशी राहील, या वर्षीचं पीक पाणी कसं राहील, या वर्षीची राजकीय परिस्थिती कशी राहील, आर्थिक परिस्थिती कशी राहील, तर हे सविस्तरपणे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरला असेल, कारण अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी येणे जमत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या जे आहे ही भेंडवळची घटमांडणी मी पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे.
तर तुमचं नेमकं या भेंडवडच्या घटमांडणीवरती काय मत आहे? तुम्हाला भेंडवडच्या घटमांडणीचा दोन हजार चोवीसचा अंदाज जे आहे, भाकीत जे आहे, भविष्यवाणी जी आहे ती कशी वाटली ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमचं याच्यावरती मत काय आहे भेंडवडच्या घटमांडणीवरती ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला जे आहे अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत राहतील. तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन अपडेट सोबत, नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.